माता वर्ग, पुरुष वर्ग सगळ्यांनी कान देऊन ऐका. देवाचं नाव म्हणजे अनेक आजारावर चालणारं रामबाण औषध आहे. उदाहरण सांगते मी तुम्हाला, तुम्हाला आनंद येईल उदाहरण ऐकून. आणि मग ते उदाहरण सांगून मी तुम्हाला देवी भागवतातल्या उदाहरणाकडे घेऊन जाणार आहे. सगळ्यांनी ऐकायचंय. एक डॉक्टर होते आणि त्या डॉक्टरच्या हाताखाली एक कंपाऊंडर होता. त्यानं खूप दिवस सेवा केली, एकच औषध, आणि त्या औषधामुळे तो डॉक्टर फार फेमस. तो हाताखाली काम करणारा कर्मचारी म्हटलं, कमी पैशात या डॉक्टरच्या हाताखाली राहण्यापेक्षा स्वतःचा दवाखाना टाकू, आता आपला तरी अनुभव काही कमी राहिलाय का, म्हणून त्यानं स्वतःचं हॉस्पिटल टाकलं. असं छोटं खेडं शोधलं आणि त्या छोट्या खेड्यामध्ये तो राहायला लागला. उद्घाटन केलं, योगायोगानं प्रारब्धानं पहिलं जे गिऱ्हाईक आलं ते पोटदुखीचं आलं. आणि त्याला तेच औषध देत होतं की ज्याचं पोट साफ होत नाही त्यांना त्याच्याकडे जायचं. पहिलंच गिऱ्हाईक तसं आलं, पेशंट तसं आलं आणि यानं लगेच औषध दिलं. म्हणे सकाळ दुपार संध्याकाळ हे औषध घ्या, तुम्हाला बरं वाटेल. आणि खरंच त्या माणसाला गुण आला. ज्याला गुण आला तो होता गावातला नारद. जिकडं जाईल तिकडं सांगायला लागला, आपल्या गावात असा डॉक्टर आलेला आहे, असा डॉक्टर आलेला आहे की त्या डॉक्टरच्या औषधानं कसलाही प्रकारचा आजार बरा होतोय, कसलाही आजार असू द्या तुमचा बरा होतोय. सगळीकडे सांगायला बिना पैशाची जाहिरात चालू झाली. रस्त्यावरून एक कुंभार दादा निघाले. कुंभार दादाच्या तोंडावर घड्याळाचे सगळे काटे एका जागेवर आले होते. घड्याळाचे सर्व काटे एका जागेवर येतात आणि काट्यांचं टोक वर्षा दिशेला असतं. तेव्हा घड्याळामध्ये किती वाजतात? झोपल्या का काय? किती वाजतात? बारा. तसं बारा वाजल्यासारखं झालं होतं तोंड. यानं विचारलं, काय झालं कुंभार दादा? म्हणे माझं गाढव हरवलंय. म्हणे गाढव हरवलं मग असे काय उदास होऊन बसला बसला, जा डॉक्टरकडे ना औषध घ्या, गाढव सापडल. आता त्या औषधाचा आणि गाढवाचा काही संबंध आहे का? पण हा माणूसच एवढा जाहिरात करणारा होता ना. कुंभार दादा पण वैतागलेले होते. म्हटले औषध खाऊन मरून जाऊ, आता लोकांचं देणं पाणी आहे, गाढव सापडना, करावंच काय? आलं डॉक्टरांच्याकडे. डॉक्टरनं विचारलं झालं काय? म्हणे गाढव हरवलंय. डॉक्टरनं सुद्धा काहीच विचार केला नाही, औषध दिलं. म्हणे सकाळ दुपार संध्याकाळ घ्या, गाढव सापडल तुमचं. असं कुठं असतं का? कुंभार दादा वैतागलेले होते. औषध घेतलं सकाळ दुपार संध्याकाळ. गंमत अशी झाली, तब्येत चांगली होती, औषध खाल्ल्यामुळे बिघडली. असे जुलाब चालू झाले ना, घे लोटा की जा डोंगरावर, घे लोटा की जा डोंगरावर, घे लोटा की जा डोंगरावर. कुंभार दादा म्हटले डोंगर चढून आणि उतरून माझ्या पायाला गोळे आले.
चढ उतर करण्यापेक्षा डोंगरावरच बसू. म्हणून कुंभार दादा डोंगरावरच बसले. कुंभार दादा डोंगरावर बसले आणि थोड्या वेळानं त्यांना पाहिलंय डोंगराच्या पोटाला त्यांचं गाढव चरत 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 आलेलं होतं. कुंभार दादा म्हटले, डॉक्टरच्या औषधाचा त्रास झाला पण गुण आला बरं का. गाढव सापडणं म्हणजे गुणच येणं आहे. आता ज्या कुंभार दादाला गुण आला ते कुंभार दादा सगळीकडे सांगत फिरायला लागले, आपल्या गावात एक नंबर डॉक्टर, आपल्या गावात एक नंबर डॉक्टर. गंमत अशी, त्या नगराची राणी, राजा काय तिला सांभाळत नव्हता. राणी म्हटली असल्या जगण्यापेक्षा मेलेलं बरं. राणी विष खाऊन मरायला लागली. कुंभार दादा म्हटले, राणी साहेब असं विष खाऊन मरू नका, डॉक्टरकडे जा, नाहीतर डॉक्टरला बोलवून घ्या, तुमच्या जीवनातलं जे काही दुःख आहे ना ते कमी होऊन जाईल. राणी साहेब म्हटल्या, माझ्या जीवनातल्या दुःखाचा आणि त्या औषधाचा काही संबंध? म्हणजे डॉक्टरला बोलवा तर खरं. <coughs> डॉक्टरला बोलावलं, डॉक्टरांना काही विचारलं नाही, फक्त म्हटले औषध सकाळ दुपार संध्याकाळ खा, तुमची अडचण संपून जाईल. राणीनं औषध खाल्लं. आधीच विचारानं राणीची तब्येत खराब झाली होती, औषध खाल्लं होतं जास्तच बिघडली. अशी जुलाब लागले राणीला. राणी मरणासन्न अवस्थेमध्ये. एकच नगरामध्ये चर्चा, राजा राणीला सांभाळत नाही, राजा राणीला सांभाळत नाही. ज्याला स्वतःची बायको सांभाळणं होत नाही तो जनतेला काय सांभाळणार, याला मतदान करायचंच नाही. एकच चर्चा. राजा म्हटला आपली खुर्ची धोक्यात आहे. त्यानं सन्मानपूर्वक राणीला आपल्या भवनामध्ये घेऊन आला. जेव्हा राणी आपल्या महलात पोहोचली तेव्हा राणी म्हटली, डॉक्टरच्या औषधाचा त्रास झाला पण गुण आला आपल्याला. तोच राजा त्याच्या राज्यावरती दुसऱ्या राजानं स्वारी करायचं ठरवलं. राजा हैराण झाला, कारण आक्रमण करणारं सैन्य दीडपट होतं आणि हे पन्नास टक्क्यामध्येच. एवढ्या मोठ्या सैन्यापुढे आपलं राज्य टिकत नाही, आता आपलं काही खरं नाही, आपलं राज्य जाणार. पण राजा टेन्शनमध्ये बसला. राणी म्हटली टेन्शन घेऊ नका, डॉक्टरचं औषध घ्या, टेन्शन दूर होईल. डॉक्टरला बोलावलं, डॉक्टरनं काहीच विचार नाही केला. डॉक्टर म्हटलं जेवढं सैन्य तेवढ्या पुड्या बांधाव्या लागतील. प्रत्येक सैनिकाला एक एक पुडी दिली, सांगितलं सकाळ दुपार संध्याकाळ घ्या. सैन्यानं पुडी घेतली. युद्धाच्या अगोदर सैन्य तगडं होतं, ताकदवान होतं, सगळ्या गोष्टीने तयार होतं. पण जसं औषध घेतलं तसं सैन्याला जुलाब लागले. सैन्याने तलवारी टाकल्या, भाले टाकले, सगळं हातातलं टाकून दिलं, ढालवेल फेकली आणि डबे घेऊन पळायला लागले नदीच्या काठाला. घे डबा की जा नदीच्या काठाला, घे डबा की जा नदीच्या काठाला. आक्रमण करणारं सैन्य पलीकडच्या बाजूनं होतं. त्या सैनिकाने यांच्याकडे पाहिलं, म्हणे यांच्या हातात भाले नाही, तलवारी नाही, ढाल नाही, डबेच घेऊन पळतायत. बहुतेक या नगरामध्ये साथीचा रोग आला वाटतं. आपण जर यांच्यात गेलो तर त्या रोगाची लागण आपल्याला पण होईल. नको म्हणे यांच्यावर आक्रमण करायला, नंतर पाहू. गेलं वापस सैन्य.
आलेलं सैन्य वापस गेलं, राजाचं राज्य साबूत राहिलं. राजा म्हटला सैनिकाला त्रास झाला पण गुण आला बरं का. एक औषध अनेक अडचणीवर जसं काम केलंय तसंच भगवान परमात्माचं नाम अनेक आजारावर, कुठल्याही प्रकारचं दुःख असू द्या, देवाचं नाव पाप घालवतं, देवाचं नाव पुण्य वाढवतं. भगवान परमात्माच्या नामस्मरणानं आपली वाणी पवित्र होते, वाचा सिद्ध होते, आपलं इच्छित पूर्ण होतं, आपला समाजामध्ये मान वाढतो आणि आपल्यासाठी वैकुंठाची वाट खुली होते. एवढे अनेक फायदे भगवान परमात्माच्या नामाचे आहेत.